आज खऱ्या अर्थानं काय बोलावं हेच सुचत नाही, कारण आज जो पुरस्कार भेटलाय वाढदिवसाचं निमित्त, वाढदिवसाच्या निमित्तानं आलेला सर्व माझ्यावर प्रेम करणारा येणारे आणि परिसरातील हा जनसमुदाय, त्याच पद्धतीनं माझ्यावर सर्वांनी खऱ्या अर्थानं मायेची पांघरून घातली ते सर्व माझे नेते आणि उपस्थित बंधू भगिनी, या ठिकाणी अनेक गावचे सरपंच, उपसरपंच, मार्केट कमिटीचे डायरेक्टर सर्वांचा नामोल्लेख घेण्यात कृपया मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण वेळ खूप झालेला आहे. कारण त्या ठिकाणी माझे सावरगावचे मामा सुद्धा पब्लिकमध्ये मागे बसले, ते सुद्धा चेअरमन आहेत, पण आज जागेअभावी त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. अनेक गावचे सरपंच खाली बसले. खऱ्या अर्थानं ताई, तुम्हाला माझा स्वभाव माहिती आहे, मी काहीतरी करतो म्हणजे त्यात काहीतरी स्वार्थ नक्की असतो आणि हा स्वार्थ आत्ता साहेबांच्या रूपानं आला, परंतु समाधान मानित तो अमोल भुजबळ कसला. साहेब, मी तुमच्याकडं 20 लाखाची अपेक्षा केली आणि 20 लाख जर मिळाले तर माझा शेंडे पिंपळ असेल आणि माझा बोरवरचा युवराईमध्ये रस्ता असेल तर तो नक्की पूर्ण होईल. धन्यवाद साहेब. साहेबांनी सुद्धा या ठिकाणी 20 लक्ष रुपये येणारे गावासाठी देण्याचं कबूल केलं. साहेबांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आता आमच्या मातोश्रीकडे काय मागायचं, कारण याद्या बनवताना संतोष नाना आणि मीच येणाऱ्या गावाला थोडं झुकतं माप 100% असतं. जे जे काम बाकी असेल ते ते काम यावर्षी नक्की पूर्ण होईल. काही कमी राहिलं, यावर्षी निवडणूक आहेत, मी विनंती करतो का ह्या वर्षी आशाताईचा थोडा निधी कमी आला तरी समजून घ्या, परंतु ताईंची माया एवढी आहे की आपल्याला कुठंच कमी पडणार नाही याची पण मला खात्री आहे. ही कामं करत असताना ताई खऱ्या अर्थानं या गावात आम्हाला ग्रामपंचायतीची मोठी समस्या होती. साहेब, 20 बाय 20च्या एका रूममध्ये ग्रामपंचायत आमची चालू होती, परंतु गावाला जागा नव्हती. अनेक जागी आम्ही प्रयत्न केले. गायरान होतं, गायरान त्या ठिकाणी 31 गुंठे आणि त्यात शासकीय नियम 20च गुंठे तुम्हाला मिळणार, म्हणजे 15 गुंठे ग्रामपंचायत आणि 5 गुंठे कचरा डेपो. कचरा डेपोची फाईल त्या ठिकाणी फेटाळली गेली. शासकीय धोरण आपल्याला माहिती आहे, एक चुकीचा नंबर TP ऑफिसला टाकला आणि गायरानामध्ये आपली असणारी त्या ठिकाणी कचऱ्याची फाईल इतक्या स्पीडनी खाली आली का मला सुद्धा शॉक बसला. का म्हटलं खरंच शासन एवढं जर स्पीडनी काम करत असेल तर आपण भारत महाराष्ट्र आज नक्कीच वेगळ्या उंचीवर जाईल. मी कलेक्टर साहेबांना सुद्धा ताईंकडे बसलो त्यावेळेस ही व्यथा मांडली आणि खऱ्या अर्थानं त्यावेळेस येणेरे गावासाठी 15 गुंठे गायरान ग्राम सचिवालयाच्या इमारतीसाठी यात्रेच्या आदल्या दिवशी 30 मार्च आणि त्या 30 मार्चला रात्री 11 वाजेपर्यंत कलेक्टर ऑफिस उघडं ठेवण्याची जर ताकद असेल तर ती आशाताई बुचकेंमध्ये होती. आणि त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी उपसरपंच, ग्रामसेवक आणि मी, आम्ही तिघे आणि संतोष नाना आणि आशाताई, आम्ही 5 जण त्या ठिकाणी बसलो होतो. आणि त्यावेळेस ती ऑर्डर त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांची सही बाकी ठेवली होती फक्त, आणि तरी समाधान होत नव्हतं. आणि समाधान होत नव्हतं, ताई म्हटल्या, अरे एक दिवस दम काढ. म्हटलं, ताई उद्या यात्रा आहे. ताई म्हटल्या, मी उद्या पुण्याला जाईल आणि उद्या मी तुमची येणारे ग्राम सचिवालयाच्या जागेची ती ऑर्डर घेऊन येईल. म्हटलं चला, एक दिवस ताईवर विश्वास. आणि खऱ्या अर्थानं वाटत नव्हतं ती ऑर्डर येईल, कारण एवढी तीन तीन जागी सह्या होऊन ती येणारी फाईल होती. आणि खऱ्या अर्थानं ताईंचा फोन आला दुपारी 2 वाजता, काय येणारे ग्राम सचिवालयाची ऑर्डरची फाईल मंजूर झाली आणि तिथं सही झाली. आणि ती सहीचं व्हॉट्सअप ताईंनी आम्हाला पाठवलं आणि एक तासात आम्ही साहेब बॅनर सुद्धा बनवून तयार होता, फक्त फोटो टाकायचा बाकी होता ऑर्डरचा. आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी एवढं मोठं काम येणारे ग्रामपंचायतचं चालू आहे की शेजारच्या गावचे असतील, आमचे मार्गदर्शक संतोषदादा चव्हाण असतील, बाबाशेठ परदेशी असतील, अनेक लोकांनी मला सांगितलं आणि ताईंना सुद्धा सांगितलं का ताई येणेरच्या नगरपालिकेचं काम त्या ठिकाणी चालू आहे. म्हटलं संतोष दादा आणि बाबाशेठ, नगरपालिका जरी तुम्ही म्हणत असाल तरी ते एक निष्ठेचं फळ आहे आणि आशाताईवर असलेली निष्ठा म्हणून ती ग्राम सचिवालयाची इमारत त्या ठिकाणी उभी आहे आणि ती इमारत याच वर्षी पूर्ण होईल याची आम्हाला खात्री आहे. या कामात ही खऱ्या अर्थानं आज ग्राम सचिवालयाच्या इमारतीचा जो आज फोटो या ठिकाणी टाकलेला आहे, मी खऱ्या अर्थानं आज मला आठवण होते आमच्या लक्ष्मण तात्यांची, कारण लग्न असताना सुद्धा तो माणूस डोक्याला फेटा लावला होता आणि डोक्याला फेटा लावून आमचे तात्या त्या ग्राम सचिवालयाच्या डिझाईनचं फायनल डिझाईन करण्यासाठी त्या ठिकाणी आले होते. आणि त्या माणसाची ग्राम सचिवालयाच्या बाबतीत असणारी तळमळ पाहून खऱ्या अर्थानं मला त्यावेळेस भावलं का तात्यांशिवाय ती ग्राम सचिवालयाची इमारत पूर्ण होणार नाही. परंतु दुर्दैवाने 31 डिसेंबरच्या रात्री आमचे तात्या आम्हाला सोडून गेले. वाईट वाटतं, असा माणूस होणे नाही. आणि तात्यांसोबत जाताना अनेक आठवणी आम्हाला या ठिकाणी राहतील. तात्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही नक्की गावात काम करू. तात्यांच्या बरोबरच आमचे सासरे बजरंग शेठ घोगरे यांचंही या ठिकाणी मी स्मरण करतो. आणि बुट्टे पाटील साहेब, मी तुम्हाला सांगतो, येणेरे गावात ज्यावेळेस ग्रामपंचायतचं इलेक्शन लागलं, ग्रामपंचायतची जागा जनरल आणि मी OBC, आता करायचं काय? परंतु या गावात खऱ्या अर्थानं मी सांगतो, कुठं जातीवाद होत नाही आणि मी येणेरेकरांचं आयुष्यभर ऋण कधीच फेडू शकणार नाही. आणि त्यांनाही पण मी दाखवून दिलं का पुणे जिल्ह्यात ज्या वेळेस कुणबीचे दाखले काढायची वेळ आली, त्यावेळेस 51 दाखले एकाच दिवशी कलेक्टरच्या हस्ते येणेरेच्या ग्रामस्थांना वाटप सुहास दिवसे साहेब यांच्या हस्ते आणि आशाताई बुचके यांच्या हस्ते त्या ठिकाणी 51 दाखले वाटले. ते कुणाचे होते आणि कुणाचे नाही, ज्यांनी मला मतदान केलं त्यांचे होते का ज्यांनी मला मतदान केले नाही त्यांचे होते, मी हा कधीच विचार केला नाही. माझा ध्यास एवढाच होता की आपल्याला त्या ठिकाणी येणेरे गावात कामच करायचं आहे. आणि हे काम करत असताना ताई मगाशी बोलल्या, लाईट गेली का अमोलचा फोन, पाण्याची समस्या आली का अमोलचा फोन. खरं आहे ताई, शेवटी पालकत्व स्वीकारले आणि पालकत्व स्वीकारलं असताना ह्या माझ्या माता भगिनींची अपेक्षा शेवटी सरपंचाकडून असते आणि सरपंचाकडून अपेक्षा असताना तुमच्या माध्यमातून गावामध्ये अनेक ट्रान्सफॉर्मर बसले गेले. साहेब, मला तरी वाटतं जिल्ह्यात तुम्ही सर्वे करा, येणेरे गावात 500-550 घरं असतील आणि 500-550 घरांच्या मागं 9 ते 10 ट्रान्सफॉर्मर आहेत, म्हणजे 40-50 घरांमागं एक डीपी ही कुठंच नाही. तरी माझ्या गावाला व्होल्टेज पुरत नाही, तरी मी ताईंच्या मागं लागलो. आता कुठंतरी बांगर साहेब आणि पवार साहेबांना सांगून आता येणेरे गावातील ज्या ज्या तारा आहेत त्या त्या तारा सर्व काढून त्या त्या ठिकाणी एअरबंच केबल त्याचं काम थोड्याच दिवसात चालू होणार आहे, ते पण आशाताईच्या माध्यमातून. या ठिकाणी साहेब परवा जिल्हा परिषदमध्ये आलो, रणजित शिवतारे साहेबांचा कार्यक्रम होता आणि शिवतारे साहेबांचा कार्यक्रम म्हणजे डॉक्युमेंटरी होती आणि मला परवाच्या दिवशी रणजित शिवतारे साहेबांचा फोन आला का सरपंच, तुमच्या गावात जी मुलांचा विमा काढण्याची जी स्कीम काढली ती नक्की काय, कारण त्यांनी पेपरला वाचलं होतं. म्हटलं साहेब, मला आलेलं 11,000 रुपयाचं मानधन मी प्रत्येक विद्यार्थ्याचा 35 रुपयाचा विमा त्या मानधनातून काढला आणि ताईंना सुद्धा आवाहन केलं, ताईंची सुद्धा वैष्णवधाम असेल, पारुंडा असेल आणि गावच्या सरपंचांनी त्या योजनेत भाग घेतला, कारण प्रत्येक विद्यार्थी हा त्या योजनेमध्ये सहभागी होऊन रक्कम 35 रुपये आहे, पण क्लेम 1 लाखाचा आहे. त्या 1 लाखाच्या इन्शुरन्समुळं आज आमच्या येणेरे पॅटर्नचं तालुकाभर नाव झालं नाही तर जिल्हाभर त्या योजनेचं त्या ठिकाणी रणजित शिवतारे साहेबांनी तर सांगितलं, मी 9,000 विद्यार्थ्यांचा इन्शुरन्स काढणार आहे. म्हणजे कुठंतरी आज मला अभिमान वाटतो का जे येणेऱ्यात पिकते ते जिल्ह्यात विकते. आणि हे काम करत असताना मागच्या वर्षी आम्ही पोस्टाचा विम्याची या ठिकाणी स्कीम राबवली, कारण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जी डाकघर योजना काढली, 400 रुपयात 10 लक्ष रुपयाचा विमा, त्या विम्याची ज्या ज्या वेळेस आम्ही इन्शुरन्स काढायला सुरुवात केली, प्रामुख्याने माझ्या महिला वर्गाचा इन्शुरन्स सगळ्यात जास्त काढला गेला. मी फक्त आव्हान केलं महिलांना का आपण त्या ठिकाणी इन्शुरन्स काढायची जबाबदारी आपली आहे, उद्याच्याला काही घटना घडली तर आपल्याला त्या विम्याचा लाभ आपल्या कुटुंबाला मिळेल. आणि त्याच वेळेस 400 रुपयाचा इन्शुरन्स 500 लोकांच्या वर लोकांचा त्यावेळेस काढला गेला आणि दुर्दैवाने 2 लोकांचा अपघात झाला आणि त्या अपघात झाला त्याही वेळेस आम्ही दवाखान्यात होतो आणि 60-60 हजार रुपये त्यांना त्या दवाखान्यात तातडीची मदत म्हणून त्या ठिकाणी पोस्टलच्या खात्याच्या मार्फत आली गेली. म्हणजे शासन देतंय, फक्त आपण घ्यायला कमी पडतोय अशी माझी भावना आहे. परंतु येणाऱ्या गावात कुठली योजना कुठलीच कमी पडणार नाही या ठिकाणी, असंच मी या ठिकाणी सांगतो. आणि हे काम करत असताना खऱ्या अर्थानं साहेब, माझं जे ग्रामपंचायतचं प्रशासन आहे त्यामध्ये माझा ग्रामसेवक असेल, माझे उपसरपंच असतील, माझे सर्व सदस्य असतील, विशेष करून महिला सदस्य सुद्धा, कुठंही मला कधीच सरपंच तुम्ही असं का केलं, मला तरी वाटतं 1.75 वर्षात त्या बिचाऱ्यांनी कधीच विचारलं नाही आणि मी सुद्धा कधीच चुकीचं काम करणार नाही याची त्यांना खात्री आहे. म्हणूनच परवा तुम्ही बातमी वाचली असेल का येणेरे गावच्या चावडीवर सरपंचांनी कोऱ्या विहित नमुन्यातल्या अर्जावर राजीनाम्यावर सही करून तयार ठेवलेली आहे. माझ्या येणेरे गावातल्या एखाद्या माणसाला जरी वाटलं का सरपंचाचं काम चुकीचं चाललंय, ग्रामपंचायतच्या बॉडीचं काम चुकीचं चाललंय, त्यांनी तो राजीनामा बीडीओ नेऊन देऊन तो राजीनामा मंजूर केला तरी आम्ही पायउतार घ्यायला व्हायला तयार आहोत. कारण लोकनियुक्त सरपंच हा अविश्वास ठरावातून जात नाही, तो फक्त राजीनाम्यातून जातो. आम्ही सत्तेला अजिबात चिटकून राहणारी माणसं नाहीत, परंतु आम्हाला त्या ठिकाणी ह्या जनतेसाठी काम करायचंय. तो माणूस आमचा मतदार आहे का विरोधी मतदार आहे याची आम्ही कधीच काळजी करणार नाही आणि येईल ते काम सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी नक्की न्याय देण्याचं काम असणार आहे.
आणि माझी येणेरे गावातील सर्व महिला असतील, पुरुष असतील, एक विनंती आहे, कुठंतरी काम करताना कुठंतरी माणसं दुखवली जातात. आज माझ्याच बाबतीत असं झालंय का त्या ठिकाणी काही काही कामं बाकी होती. शिवाजीदादांचा रस्ता एक 20 लाखाचा, आज मी दादांना विनंती केली, दादा आज येणेरे बोरवण रस्त्याची वर्क ऑर्डर तयार आहे, त्या रस्त्याचं उद्घाटन जर केलं तर येणेरे बोरवण रस्ता पूर्ण होईल, येणेरे युवराई मंदिर रस्ता पूर्ण होईल. आणि आशाताईच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी निधी टाकतोय आणि येणेरे शेंडे पिंपळला सुद्धा आशाताईंच्याच माध्यमातून येणेरे शेंडे पिंपळ रस्ता होणार आहे याची सर्वांनी खात्री बाळगा. परंतु ज्या ज्या वेळेस माणसं आपल्याला देतात ना, त्या त्या वेळेस आपली सुद्धा त्या ठिकाणी काहीतरी देण्याचं दायित्व असतं, आपणही परतफेड करायची असते. मी खऱ्या अर्थानं मला सांगायला वाईट वाटतं जरा, कारण 20 लक्ष रुपयाचा निधी मी शिवाजीदादा आढळराव पाटलांकडून आणला आणि इलेक्शनला शब्द दिला, दादा मी तुमचं काम करेन. माझ्यासोबत जे माणसं आली त्यांनी त्यांचं काम नाही केलं, ठीक आहे, ते त्यांच्या जागी योग्य होते, परंतु मला त्या बूथवर बसावं लागलं आणि दादांना जो शब्द दिला तो मला पूर्ण करावा लागला आणि त्या शब्दामुळे अनेक कामे कॅन्सल झाली, परंतु माझ्या येणाऱ्याचं काम शिवाजीदादांनी कॅन्सल केलं नाही, हे मी आज या ठिकाणी अभिमानाने सांगतो. उद्याच्याला सुद्धा शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, आशाताई बुचके असतील, या ठिकाणी शरद भाऊ बुट्टे पाटील असतील, येणेरे गावाला कुठंच निधी कमी पडणार नाही याची खात्री तुमचा भाऊ तुमचाच सरपंच म्हणून या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि मी या ठिकाणी आशाताईंना सुद्धा आभार व्यक्त करतो का आता आशाताईंनी जाता जाता सांगितलं का आपल्यासाठी घंटा गाडी, एक कचरा गाडी आपल्याला आता शेवटी इथं आल्यानंतर काहीतरी द्यायचं असतं आणि ताईंनी सुद्धा या ठिकाणी सगळं हाताने या ठिकाणी आपल्याला इलेक्ट्रिक घंटा गाडी आपल्या गावासाठी दिलेली आहे, कारण कचरा गाडीला डिझेल परवडत नाही, म्हणून या ठिकाणी आशाताईंनी आपल्या गावासाठी या ठिकाणी एक कचरा गाडी जी इलेक्ट्रिक असेल ती घंटा गाडी आशाताईंनी देण्याचं कबूल केलं. मी आशाताईंचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि ताई, हा कार्यक्रम घेण्यामागच उद्देशच हा असतो का आपले थोडे 5-50 हजार रुपये जातील, पण याच्यातून गावासाठी काहीतरी येतील. एवढा जर स्वार्थ ठेवला नाही तर सरपंच म्हणून त्या खुर्चीवर बसायचा माझा अधिकार नाही. तर असो, या ठिकाणी काही काही असे प्रोजेक्ट भाऊ गावात तयार झाले का आज आमचा डिजिटल स्मार्ट रेशन कार्डचा प्रोजेक्ट महाराष्ट्र राज्यामध्ये पायलट प्रोजेक्ट म्हणून जे स्मार्ट कार्ड आहे त्याचं दिल्लीची NICची सुद्धा मंजुरी आली. थोडं मंत्रिमंडळात एक निर्णय बाकी आहे, शासन निर्णय थोडा बाकी आहे. तो जर पूर्ण झाला तर पूर्ण येणेरे गावात महाराष्ट्र राज्यातलं पहिलं डिजिटल स्मार्ट रेशन कार्ड होण्याचा मान येणेरे गावाला मिळणार. आणि ह्या कामासाठी आमच्याच गावाचे एक कक्ष अधिकारी विनायक ढोले सर यांचे चिरंजीव विशाल ढोले सर यांनी खूप त्या ठिकाणी मदत केली. असो, या ठिकाणी मी काही सर्व काही बोललो, परंतु ज्या वेळेस मी तुमच्या सोबत जातो ना, प्रत्येक वेळी तुम्ही सांगता, बायकोचा फोन आला ना का डब्याला काय करता, त्यावेळी तुम्ही मला ओरडता. पण ताई, खऱ्या अर्थानं वाईट वाटतं का सकाळी आणलेला डबा आपण खात नाही आणि किंवा सकाळचा स्वयंपाक माझा वायाला जातो. त्यावेळेस माझी आई असेल, माझी चुलती असेल, जुनी माणसं ते फेकून देत नाहीत आणि आपल्यासाठी ते आपलं असणारं सकाळचं अन्न संध्याकाळी ते गरम करून खातात आणि संध्याकाळचा सुद्धा स्वयंपाक तुमच्या कृपेमुळं रोज वायाला जातो. हे सुद्धा या ठिकाणी मला वाईट वाटतं, कारण माझी आई वडील, आई आणि चुलती रोज माझं सकाळचं असेल, संध्याकाळचं असेल, जे अन्न असेल ते गरम करून खातात, याचं वाईट वाटतं. म्हणून बायको रोज फोन करते आणि विचारती, तुम्ही जेवायला येणार आहेत का नाही. त्याच्या मागची गोम ही होती, पण हे बोलता येत नव्हतं. तुमच्या पुढे बोलायचं म्हणजे भीती वाटते आणि गांधाळेसारखी माणसं असतील तर मागून पिन मारायला अवघड नसतं. असो, विनोदाचा भाग. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपण सर्वांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवला. येणेरे गावातील सर्व माता भगिनींचं, सर्व बांधवांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. ज्यांचा नामोल्लेख राहिला नसेल चुकून, आपलाच मुलगा, आपलाच भाऊ म्हणून माझी ही चूक पदरात घ्या आणि मला माफ करा, अशी मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो.